मुंबई समुद्राच्या किनाऱ्यावर कोलाबासारख्या प्राईम लोकेशनवर जेव्हा एक सुंदर एकतीस मजली इमारत उभी राहिली, तेव्हा कुणालाही वाटलं नाही की या भिंतींमध्ये शहीदांच्या बलिदानाचा सौदा झालाय. आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात काळं प्रकरण. एक असं प्रकरण ज्याने सरकार उलथवून टाकली, मंत्र्यांची खुर्ची गेली आणि लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास हादरला. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचे. ही कथा सुरू होते एकोणवीसशे नव्याण्णव मध्ये, जेव्हा आदर्श सोसायटी ही योजना जाहीर झाली. मूळ हेतू होता कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी घर उभारणे. पण सत्ता, पैसे आणि राजकीय संधी यांच्या नशेने हा प्रकल्प लवकरच राजकीय भूखंड घोटाळ्यात बदलला. या सोसायटीच्या एकतीस मजली इमारतीमध्ये सदस्य म्हणून नाव नोंदवली गेली, पण त्यात कारगिल युद्धातील शहीद कुटुंबियाचं नाव शोधून सापडणार नव्हतं. त्याऐवजी नावं होती माजी मुख्यमंत्री ashok chavan यांचे नातेवाईक, वरिष्ठ सैन्य अधिकारी, राजकारणी, नोकरशहा आणि बिल्डर्स. या सर्वांनी मिळून मुंबईच्या सर्वात महागड्या जागेचा अपहार केला. या घोटाळ्याचा असली खुलासा झाला दोन हजार दहा मध्ये, जेव्हा मीडिया आणि काही प्रामाणिक अधिकाऱ्यांनी हा विषय उचलला. आरटीआय कार्यकर्ते आणि मीडियाच्या दबावामुळे सत्य बाहेर आलं. परवानग्या चुकीच्या मार्गाने मिळवल्या, झोनिंग नियम मोडले, पर्यावरण मंजुरीचा फज्जा उडवला आणि शहीद कुटुंबियांची नावं केवळ दाखवायला वापरली गेली. या प्रकरणाचा सर्वात मोठा राजकीय धक्का बसला तत्कालीन मुख्यमंत्री ashok chavan यांना. त्यांच्या कुटुंबियांना फ्लॅट मिळाल्याचे पुरावे समोर आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. पण हाच तो क्षण होता जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेने राजकारणाचा काळा चेहरा पाहिला. सीबीआय, ईडी आणि एसीबी यांच्याकडून चौकशी सुरू झाली. अनेक उच्चपदस्थ अधिकाऱ्यांविरुद्ध आरोपपत्र दाखल झाले. सोसायटीचे नियम मोडले गेले. Coastal regulation zone C R Z नियमांची पायमल्ली झाली. फसवणूक करून परवानग्या मिळवण्यात आल्या असे या रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं. दोन हजार सोळा मध्ये सीबीआयने तेरा जणांवर आरोपपत्र दाखल केलं. त्यात माजी मुख्यमंत्री ashok chavan, माजी मुख्य सचिव अशोक कंठ, सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी आणि अनेक नोकरशाह होते. तरीही न्यायालयीन प्रक्रियेत अनेक दोषारोप मागे घेतले गेले. दोन हजार सतरा मध्ये बॉम्बे हायकोर्टने या इमारतीला बेकायदेशीर ठरवत पाडण्याचे आदेश दिले. परंतु राजकीय शक्ती आणि कायदेशीर खेळींमुळे ही इमारत आजही उभी आहे. वर्षानुवर्षे चाललेल्या या प्रकरणात दोषी कोण, जबाबदार कोण आणि शिक्षा कोणाला हे अद्याप ठोसपणे ठरलेलं नाही. शहीदांच्या नावावर चालवलेला हा बाजार अजूनही महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासावर काळी छाया बनून आहे. ही कथा केवळ इमारतीची नाही, ही कथा आहे सत्तेच्या हव्यासाची, जनतेच्या विश्वासाचा गळा घोटण्याची आणि बलिदानाच्या नावावर केलेल्या बेईमानीची. जेव्हा सैनिक सीमेवर प्राण देत होते तेव्हा मुंबईच्या मंत्रालयात कागदांवर त्यांचे नाव वापरून काही जण स्वतःची कोटींची फ्लॅट्स मिळवण्याचा डाव खेळत होते. आज आदर्श घोटाळा हा महाराष्ट्राच्या इतिहासातील सत्तेच्या भ्रष्टाचाराचा मूर्तिमंत नमुना म्हणून ओळखला जातो आणि हा प्रश्न कायम आहे, किती आदर्श घोटाळे लोकशाहीच्या भिंतींना पोखरत राहतील आणि किती वेळा शहीदांच्या नावावर सौदे होतील? अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.